काय होतं की आरक्षण आहे म्हटल्यावर त्यांना कोणीतरी जाऊन सांगतं शेतकऱ्यांना वगैरे की बाबा तुमच्या जागेवर रिजर्वेशन आहे, काय होणार नाही, तुम्ही आम्हाला देऊन टाका, आम्ही चाळी बांधला. आता सुरुवात आहे, अजूनपर्यंत अतिक्रमण होत आहे.
तू Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावर कुठे ना कुठेतरी अंकुश मात्र दिसत नाही.
Hitendra Thakur जरी असले तरी ते प्रतिनिधी असताना सुद्धा ते सुद्धा ते एक होते, पण त्यांच्या सहकाऱ्यांनीच ही गोष्ट आणून लक्षात आणून दिली नाही की बाबा याच्यात बंद व्हायला पाहिजे. आता त्या बिल्डिंग तिकडे ज्या बांधल्यात ज्या एक्केचाळीस तुटतात, त्यात आता तुम्हालाही माहिती आहे की त्यात एक बहु बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक
एक्केचाळीस नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तक्रारी देऊन सुद्धा काम होत.
अनाथृत करणारे त्यांना पैसे देत असतील शंभर टक्के, त्याच्यामुळेच ते ऍक्शन घेत नाही. कारण खूप अशी जागा आहेत रिजर्वेशनच्या की त्याच्यावर लोकांनी ऑब्जेक्शन टाकल्यानंतर सुद्धा सरस बांधकाम झाले.
फेरीवाल्यांचं अतिक्रमण रोखताना कोण दिसत नाही. लोकांना वाहतुकीच्या समस्यांना सामोरे जावं लागतं.
रस्त्यावर उतरावं लागेल ते ट्रॅफिक आणि ह्या सगळ्यांना लावण्यासाठी काहीतरी तसं करावं लागेल, जेणेकरून प्रशासनाच्या लक्षात यावं बाबा हे आम्ही करतोय, तुम्ही करायला पाहिजे.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. सध्या Vasai Virar शहरातील आरक्षित भूखंडावरती अतिक्रमण सुरू आहे. अलीकडेच आपण जर पाहिलं तर नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरमधील एक्केचाळीस इमारतीचा विषय चर्चेचा बनलेला. ज्या वेळेला बांधकामं होतात त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिका लक्ष का देत नाही, या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे उपजिल्हा अध्यक्ष आकाश घरत यांच्याकडे आलो आहोत. आकाशजी, Top ten Maharashtra News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण जर पाहिलं तर सध्या Vasai Virar शहरातील आरक्षित भूखंडावरती आजही अतिक्रमण सुरू आहे. हे अतिक्रमण कसं रोखलं जाईल?
आता वैयक्तिक माझ्याकडून म्हणाल तर मी आत्ताच पत्रव्यवहार तयार केलाय आणि ह्या माझ्या विभागात जे आरक्षण आहे त्याचे मी नकाशामधून नंबर घेऊन ते नमूद करून आयुक्तांना पत्र देतोय आणि ती पत्र मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पण देणार आहे. आमच्या पक्षाच्या वतीने विनंती करणार आहे आणि आमच्या आमदार साहेबांनाही ती विनंती करणार आहे. आणि जी आता आरक्षण जागा ज्या मोकळ्या आहेत, ज्याच्यावर कोणत्याच प्रकारचं अतिक्रमण झालं नाहीये किंवा नगरपालिकेने त्या ताब्यात घेतलेल्या नाहीये, त्या पहिलं ताब्यात घ्या ह्याच्यासाठी विनंती करणार आहे. आणि त्या ताब्यात घेऊन तिथे बोर्ड लावा, कायदेशीर जे काही करतात ते करा, की जेणेकरून निदर्शनास यावं लोकांच्या आणि ज्यांची त्या नावावर जमीन आहे त्यांच्याही या जमिनीत आपल्याला काय करता येणार. त्यांना ते समजावून लोकांना सांगितलं की तुमच्या जागेवर तुम्हाला अशा प्रकारे मोबदला मिळेल, आहेत त्याच्यामध्ये तरतुदी. आता मी माहिती काढली तर रिजर्वेशन मधल्या काही गार्डनच्या वगैरे रिजर्वेशन मध्ये वनथळमध्ये त्या जमीन मालकाला तिथे कन्स्ट्रक्शन करता येतं किंवा त्याचा एफ एस I तेवढा वन एफ एस I त्याला मिळतो. आणि असे आहेत जे काही मोबदल्याचे प्रकार असतील ते त्यांना मिळावे आणि त्यांना ते लक्षात आणून द्यावं की ही जागा तुम्हाला अशी विकता येणार नाही. काय होतं की आरक्षण आहे म्हटल्यावर त्यांना कोणीतरी जाऊन सांगतं शेतकऱ्यांना वगैरे की बाबा तुमच्या जागेत रजिस्ट्रेशन याचं काय होणार नाही, तुम्ही आम्हाला देऊन टाका, आम्ही चाळी बांधायला. आता सुरुवात आहे, अजूनपर्यंत अतिक्रमण होत आहे, ते आता थांबवली पाहिजे.
सध्या पालघर जिल्ह्यामधले पाच आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत, परंतु Vasai Virar शहराचा इतिहास जर पाहिला तर Vasai Virar तिन्ही विधानसभेमध्ये महायुतीचेच आमदार आहेत.
हम्म.
विलास तरे असतील, भारतीय जनता पार्टीचे तुमचे राजन नाईक, नंतर स्नेहाताई पंडित आहेत, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावर कुठे ना कुठेतरी अंकुश मात्र दिसत नाही.
बरोबर.
या बाबतीत तुमचं काय मत?
नाही बघा, ते आत्ता जस्ट त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झालेली आहे. हा अंकुशी येणार, ह्या सगळ्या गोष्टी होतीलच आणि ते कराव्या लागतील त्यांना. आपल्याला सगळ्यांना तुमच्यासारख्या समाजसेवकांच्या माध्यमातून ते निदर्शनास आणून द्यावं लागेल. कसं आहे, Hitendra Thakur जरी असले तरी ते प्रतिनिधी असताना सुद्धा ते सुद्धा ते एक होते, पण त्यांच्या सहकाऱ्यांनीच ही गोष्ट आणून लक्षात आणून दिली नाही की बाबा याच्यात बंद व्हायला पाहिजे. आता त्या बिल्डिंग तिकडे ज्या बांधल्यात ज्यात एकेचाळीस तुटतात, त्यात आता तुम्हालाही माहिती आहे की त्यात एक बहु बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक होते, त्यांना नगरसेवक सीट देण्याच्या अगोदर की काय ते बांधकामं झालेली होती, पण अशा खूप गोष्टीवर त्यांचं दुर्लक्ष झालं किंवा काही कारण असतील, मला आपल्याला ते माहित नाही सांगता येणार नक्की काय झालं, पण एवढं बांधकाम झालं, सगळे झोपलेले होते.
एक्केचाळीस
तर आता आता तरी म्हणजे वसई तालुक्याचे नागरिक म्हणून आपल्याला झोपून चालणार नाही. पदा म्हणजे आपल्याला सगळ्यांना आयुक्त, आमदार, खासदार ह्यांच्यापर्यंत ते पोहोचून बंद करावं लागेल.
आपण जर पाहिलं तर
प्रत्येक नागरिकाची मला वाटते ती आपली जबाबदारी आहे की आपण आता त्यांना निवडून दिलं, त्यांच्या मागे लागून हे करून घेतलं पाहिजे.
नाही, पण आपण जर पाहिलं तर आता Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत.
बरोबर, ते सांगतो.
आता ते कधी होतील, कोर्ट काय निर्णय देईल हे सांगता येत नाही.
हम्म,
जवळजवळ सहा ते सात महिन्याचा पिरियड लागू शकतो, कदाचित झाला तर ते एप्रिल मे मध्ये देखील होऊ शकतात.
बरोबर, होऊ शकतो. हा
असं असताना वारंवार Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तक्रारी देऊन सुद्धा काम होत नाही.
हा हे प्रश्न मोठा आहे. पूर्वी तसंच होतं, तक्रार देऊन काम होत नाही, आताही होत नाही. आता काहीतरी याच्यावर असं केलं पाहिजे की त्यांना काय प्रॉब्लेम आहे कळत नाही, अनाथराईज करणारे त्यांना पैसे देत असतील शंभर टक्के, त्याच्यामुळेच ते ऍक्शन घेत नाही. कारण खूप अशी जागा आहेत रिजर्वेशनच्या की त्याच्यावर लोकांनी ऑब्जेक्शन टाकल्यानंतर सुद्धा सरस बांधकाम झाले होत आहे. अरे झालं तेवढं झालं, आता तरी थांबवलं पाहिजे.
आज आपण जर आपण जर पाहिलं तर जवळजवळ या शहराची लोकसंख्या चाळीस ते पंचेचाळीस लाखाच्या घरात चाललेली आहे.
बरोबर
प्रचंड गतीने ही लोकसंख्या वाढते. असं असताना नालासोपारा, विरार, वसई या तिन्ही स्थानकाजवळ फेरीवाल्यांचं अतिक्रमण रोखताना कोण दिसत नाही.
बरोबर.
अलीकडेच हायकोर्टाचा एक आदेश आलेला आहे जो फेरीवाला आहे तो महाराष्ट्रीयन असला पाहिजे, परप्रांतीय नसला पाहिजे. असं असताना कुठेच या सगळ्या गोष्टी होताना दिसत नाही. आपण जर पाहिलं तर तुमच्या चंदनसारमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जवळजवळ रोडवरती ते हाटगाड्या लावतात, त्याच्यामुळे लोकांना तिथे चालायला जागा नसते. संध्याकाळच्या टायमाला लोकांना वाहतुकीच्या समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यासाठी तुम्ही काय करू शकता?
आम्ही त्याच्यावर तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे ह्याच्यावर म्हणजे काय करता येईल ते प्रयत्न लवकर करू, संबंधित विभागांना पत्रव्यवहार करू आणि मला वाटतं आपल्याला रस्त्यावरच उतरावं लागेल ते ट्रॅफिक आणि ह्या सगळ्यांना लावण्यासाठी काहीतरी तसं करावं लागेल, जेणेकरून प्रशासनाच्या लक्षात यावं बाबा हे आम्ही करतोय, तुम्ही करायला पाहिजे. ही प्रश्न तर तुम्ही खूप बरोबर विचारलात की खरोखर शनिवार रविवार तर संध्याकाळी ईस्ट वेस्टला जायलाच नको अशी परिस्थिती दुपारनंतर होते. साईनाथ नगर ब्रिज आणि हा पट्टा चंदनसार पर्यंत ती ट्रॅफिक पूर्ण असते, बरेचसे फेरीवाले रस्त्यावर आहेत. त्याच्यावर सगळ्या पद्धतीत अभ्यास करून काम तरी काम केलं पाहिजे. मला वाटतं की आपण एक प्लान तयार करायला पाहिजे याच्यावर की फेरीवाल्यांचा व्यवस्था केली पाहिजे आणि रस्ता मोकळा केला पाहिजे.
तुमच्या या जे तुमचा हा जो रोड गेलेला आहे, विरार रोड, हा हायवेचा जो रोड गेलेला आहे, पाईपलाईनचं काम झालेलं आहे, गॅस पाईपलाईनचं देखील काम झालेलं आहे, दोन्ही बाजूला खड्डे आहेत, ते खड्डे बुजवले जात नाही, त्यासाठी काय करा,
त्यासाठी पत्रव्यवहार आम्ही तयार केला. खरंच तुम्हाला सांगतो.
कधी देणार,
आता एक दोन चार दिवसातच पत्र देईल आयुक्तांना.
म्हणजे कधीपर्यंत सुटका मिळेल नागरिकांना?
आपण लवकरच प्रयत्न करू, तुमची उलट आम्हाला मदत होईल तर अजून लवकर होईल.
तरी पण किती वेळ लागेल? कारण जर निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागल्या तर ती कामं होणार नाही.
पंधरा वीस दिवसात तरी महिनाभरात तरी त्याच्यातून म्हणजे ते रस्ते करून ती स्वच्छता केली ना. आता काय झालं त्याचे मी पण बघितलं, ते खोदून ठेवलंय ना, मग त्यांना लोकांना काय वाटतं का त्याच्या पुढचाच रस्ता आहे, मग ते अजून फेरीवाले त्या खोदलेल्या भागात पण येऊन बसतायत, असं आहे.
म्हणजे तुम्ही आता कामाला लागलात असं समजायचं.
हो.
धन्यवाद आकाशजी. आपण जर पाहिलं तर आरक्षित भूखंड हे खरंच Vasai Virar शहर महानगरपालिका आपल्या ताब्यात घेईल का? भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा काढेल का? कारण अलीकडे आपण जर पाहिलं तर एक मोठा आणि महत्वाचा चर्चेचा विषय ठरलाय, तो म्हणजे नालासोपारा पूर्वेतील विजयलक्ष्मी नगरमधील एक्केचाळीस इमारतींचा. आज त्या इमारतींवरती तोडक कारवाई झाली आहे, कारण त्या काळी Vasai Virar शहर महानगरपालिकेने या गोष्टीकडे कानाडोळा केला. भविष्यात अशा किती जागा असतील की ज्याच्यावरती हातोडा फिरवल्याच्या नंतर किती लोक बेघर होतील, परंतु कुठे ना कुठे आज ज्या आरक्षित जागा वाचल्यात त्या तरी Vasai Virar शहर महानगरपालिका ताब्यात घेईल का? भारतीय जनता पार्टीला या सगळ्या गोष्टीत यश येईल का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.